मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. तर खूप दिवस झाले ब्लॉग एक पण टाकला नव्हता. तर मित्रांनो, त्याचं कारण होतं की माझे बोर्डाचे पेपर चालू होते आणि त्यामुळे मी एक पण ब्लॉग नव्हता टाकला. तर आता तुम्हाला डेली ब्लॉग पाहायला मिळतील. तर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब आताच करून घ्या. तर चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला,
खूप दिवस झाले होते आता मी वाडीत वगैरे कुठेच गेलो नव्हतो. तर आता वाडीत जाऊन बघतो. वाडी म्हणजे वाडीत असं काय लावलं नाही मिळत, परंतु वाडीत जाऊन बघायला लागते. तर वाडी पूर्ण म्हणजे अशी भाजी वगैरे सगळी काढलेली आहेत आणि त्याच्यात कचरा वगैरे झालं आहे पूर्ण अशी. तर मी आता निघालो आहे खार्डीवर जाण्यासाठी, असं एकदम निवांत अशी जागेमध्ये. तर दाखवतो तुम्हाला, चला.
आता मी चाललो आहे खार्डीवरती. तर खार्डीवरती मी खूप दिवसानंतर चाललो आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे मी 1-2 महिने झाले असेल तर खार्डीवरच गेलो नाही. तर चला तुम्हाला दाखवतो. फायनली आलो आहे डोंगरामध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवतो. हे बघू शकता कशी झाडं वगैरे पूर्ण सुकून गेली आहेत. हे बघा, इथली वगैरे झाडं वगैरे पूर्ण अशी सुकून गेली आहेत. इथे पण तुम्ही बघू शकता इथलं पाणी वगैरे पूर्ण सुकून गेले आहे. हे बघा, ते अर्ध्या रस्त्यात आलो आहे आणि हे बघू शकता इथे खारडे आहे. हे बघा, चला तुम्हाला अजून जवळून दाखवतो. माझ्या खूप ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ती उघडी, त्याच्यामध्ये खूप असे मासे होते. तुम्हाला मी कितीतरी वेळा सांगितलं असेल. तर गाईज आता तुम्ही ती बघू शकता, तुम्हाला दाखवतो. तर ही बघा गाईज, पूर्ण अशी सुकून गेली आहे. याच्यातला पूर्ण पाणी सुकलं आहे. फेब्रुवारी महिना चालू आहे आता आणि याच्यातला पूर्ण पाणी वगैरे सुकून गेलं आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया. मी आता पोचलो आहे फायनली खार्डीवरती. तुम्हाला दाखवतो खार्डी, हे बघा. तर गाईज थांबा, तुम्हाला अजून थोडा पुढून दाखवतो, तुम्हाला एकदम म्हणजे व्यवस्थित असे दिसेल. तर गाईज तुम्हाला आता एकदम व्यवस्थित दाखवतो. तर इथे ओढ्या आहेत, हे बघू शकता इथे खार्डी. तर हा समोर आहे वैतरण्याचा पूल, स्टेशन, वैतरण्याचं स्टेशन आहे. हे बघू शकता इथे पण ओढ्या आहेत.
आणि इथे तुम्ही बघू शकता पाठीमागे डोंगरसुद्धा आहेत. त्या डोंगरातूनच तिथून डोंगराच्या वरून यायला लागते. इथे खाडीवर येण्यासाठी रस्ता आहे. तर दगड बघू शकता किती आहेत. तर गाईज आता मी इथे खूप वेळ बसलो होतो आणि आता मी चाललो आहे घरी. तर चला तुम्हाला डायरेक्ट घरीच भेट. आता मी जस्ट जाऊन आलो खार्डीवरती आणि खार्डीवरती आलो आणि आता चाललो आहे गावात. गावात मी चाललो आहे रील्स बनवण्यासाठी. तर तुम्ही रील्सला म्हणजे खूप सपोर्ट दाखवतात, खूप व्ह्यूज येतात, लाईक येतात, खूप चांगले चांगले कमेंट येतात. तर thank you. तर चला तुम्हाला दाखवतो रील्स बनवण्यासाठी. पहिला गावात जातो आणि विघ्नेश आहे की बघतो आणि विघ्नेशला घेऊन जातो रील्स बनवण्यासाठी. तर मी आता आलो आहे गावात आणि तिथे गावात जाली बघू शकता तुम्ही, इथे क्रिकेट खेळण्यासाठी कशी टांगली आहे. तर चला आता आपण विघ्नेशकडे जाऊया. फायनली मी आणि विघ्नेश चाललो आहे रील्स बनवण्यासाठी. तर आम्ही घेतलं आहे खाण्यासाठी खाऊ, हे बघू शकता. आणि आता आम्ही त्या तिथे आमच्या लोकेशनवर चाललो आहे रील्स बनवण्याचे. पूर्ण कशी माती खणली आहे. तर चला तुम्हाला डायरेक्ट तिथेच दाखवतो. तर गाईज फायनली आम्ही रील्स वगैरे बनवून झाले आहे. तर आम्ही जाणार आहे चिंचोके खायला. डोंगरामध्ये चिंचोके झाले आहेत, मला विघ्नेश सांगितलं. चला आता तुम्हाला दाखवतो चिंचोके खायला जातो तेव्हा. तर गाईज आता फायनली आम्ही निघालो आहे चिंचोके खाण्यासाठी. तर हे बघू शकता इथे आता आम्ही चढलो आहे तर डोंगरामध्ये. आता आमच्यासोबत एक पिशवी आहे, याच्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि विघ्नेशकडे आहे कोयती. चला आता तुम्हाला दाखवतो. विघ्नेशला कुठेतरी काहीतरी दिसलं आहे, तर बघूया तिथे काय आहे का. नाही मिळत. चल. विघ्नेशने या डोंगरातून त्या डोंगरात पलटवलं, अजूनपर्यंत झाड आलं नाही. विघ्नेश अजून किती दूर आहे रे? फायनली वाटते आम्ही आलो आहे. विघ्नेश तिथे कुठेतरी बोलतो की तिथे कुठेतरी आहे. चला तुम्हाला दाखवतो. अरे थोडंसं अंतरावर राहिले आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर माहित आहे. हे बघा, हे चिंचोकीचं झाड आहे. तर आता थोडंसं अंतर आहे.
हे आहे चिंचोकीचं झाड. फायनली गाईज आम्ही पोचलो आहे. तर हे बघा चिंचुका, हे बघू शकता तुम्ही. आणि गाईज तिथे नजारा बघू शकता किती छान असा आहे. बघा खार्डी पूर्ण अशी दिसत आहे. आणि हे बघा इतक्या खाली आहेत, हे बघा एकदम खाली खाली असे चिंचोके आहेत. तर आज पण थोड्याच वेळात भेटूया. चिंचोका आता आम्ही जमा करतो. तर चला मित्रांनो, फायनली आम्हाला एक चिंचुकी सापडलेली आहे. तर हे बघू शकता. आणि आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या चिंचोकेवर. तर तिथे वरती अजून दुसरे एक चिंचोके आहे. तर त्या अगोदर तुम्हाला तिथे नजारा दाखवतो. तर हे बघू शकता, खार्डी बघू शकता आणि हा बघू शकता इथे आमचं टेंबीखोडावे गाव आहे. हे बघा. तर गाईज चला दुसऱ्या चिंचुकेवर तुम्हाला दाखवतो. मी अशा जागेवर आलो आहे, तिथे चिंचुक्याचे पूर्ण अशी वाडी जशी आहे, झाडं बघ. तर ही बघा पूर्ण किती झाड आहे. आणि इथे आता विघ्नेश चढत आहे चिंचुकीच्या झाडावर. त्या चिंचोक्या पाडून झाल्या आहेत आणि तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता इतक्या चिंचोक्या आम्हाला आता मिळाल्या आहेत. आणि दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, तर अजून दुसऱ्या पाडायच्या आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो.
हे बघा आम्हाला दुसऱ्या झाडाच्या किती चिंचोक्या सापडल्या. ह्या इतक्या आम्ही दुसऱ्या झाडाच्या चिंचोक्या पाडल्या आहेत. आणि ह्या बघा असे लाल एकदम आहेत, छान अशा लाल एकदम चिंचोक्या आहेत. आता हे बघा इथे विघ्नेशने खायला लावलेत, आता आम्ही खातो चिंचोक्या. तर आज आम्ही खूप चिंचोक्या पाडल्या आहेत आणि आता मी आणि विघ्नेश चाललो आहे घरी जाण्यासाठी.
तर गाईज आता आम्ही फायनली डोंगरामधून खाली उतरायला लागलो आहे. तर तुम्ही इथून आता आम्ही डायरेक्ट खाली डोंगरातून उतरू आणि डायरेक्ट तिथून डायरेक्ट घरी जाऊ. तर चला तुम्हाला दाखवतो मी.
तर गाईज, आता मी चाललो आहे घरी. तर तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, बाय.